नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे गुरुवार, तर उद्या आहे मोहिनी एकादशी. एकादशी असल्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहत नसेल किंवा घरामध्ये मुलांना नजरबाधा होत असेल, लहान मुलगा असो किंवा मोठा असेल, घरामध्ये सतत काही ना काही इडापिडा असेल किंवा एखादी व्यक्ती सतत घरामध्ये आजारी पडत असेल, तर त्यावेळेस मग आपल्याला एकादशीच्या दिवशी संध्याकाळी कापूरासोबत काही वस्तू जाळायच्या आहेत. त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता महिन्यातील कोणतीही एकादशी असेल त्यावेळेस आपण एकादशीचा उपवास जरी केलात किंवा नाही केलात तरी पण हा उपाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला उपवासच करावा लागेल असे काही नाही. तुम्ही उपवास न करता पण काही सेवा उपाय करू शकता. त्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठल्यानंतर काय करायचं आहे, सगळ्यात अगोदर एकादशी असल्यामुळे आता भगवान विष्णूंना ज्या वस्तू प्रिय आहेत त्या वस्तू तर आपण घरी घेऊनच येतो. जर तुमच्याकडे भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर मग मूर्तीला आपल्याला तामणात घ्यायचं आहे. जर मूर्ती नसेल तुमच्याकडे तर तुम्ही श्री स्वामी समर्थ यांची मूर्ती घेऊ शकता किंवा तुम्ही बाळकृष्णाची मूर्ती घेतला तरी पण चालेल. आणि त्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालून झाल्यानंतर ते जे पाणी असतं तर ते पाणी तीर्थ म्हणून घरात सगळ्यांनी प्यायचं आहे आणि किंवा घरात सगळीकडे शिंपडायचं आहे. ज्यामुळे काय होतं की घरातील नकारात्मकता दूर निघून जाते आणि घरामध्ये नेहमी चांगले वातावरण तयार होते. आता आपली एखादी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होत नाही किंवा आपल्याला पाहिजे तसं फळ मिळत नाही किंवा आपल्याला एखादा व्यवसाय आहे त्यामध्ये आपल्याला यश मिळत नसेल तर जी मोहिनी एकादशी आहे तर कारण की प्रत्येक एकादशीचं काय ना काय महत्त्व असतंच, तशाच पद्धतीमुळे मोहिनी एकादशीचं पण महत्त्व आहे. आता मोहिनी एकादशी ही वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीला मोहिनी एकादशी म्हणतात. ही जी एकादशी आहे तर सर्व पापांना दूर करणारी एकादशी आहे. या एकादशीच्या आपण जर उपवास केला, व्रत केलं तर मनुष्याला मोह आणि पापांपासून मुक्ती मिळते. जो व्यक्ती मोहिनी एकादशीचे व्रत करत असेल आणि सेवा करत असेल भगवान विष्णूंच्या, माता लक्ष्मीच्या, तर त्यांना त्यांनी मग काय करायचं आहे, अगो आदल्या दिवशी दशमी तिथीच्या रात्री व्रताच्या नियमाचे पालन केले पाहिजे. आता जे पण काही नियम वगैरे आहेत म्हणजेच की त्या व्रताचे आपल्याला पालन करायचे आहे आणि सेवा उपाय करणे पण तेवढेच महत्त्वाचे आहे. आता या या दिवशी म्हणजेच की विष्णूसोबतच रामाची पण पूजा करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. आता भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आपण विष्णू सहस्त्रनाम म्हणत असतो किंवा मग नारायण कवचचे पण आपण आपण पठण करत असतो. जर तुम्हाला पठण करणं शक्य होत नसेल तर आपण मोबाईलवरती लावून श्रवण केला तरीही चालेल, ज्यामुळे काय होईल की घरातील प्रत्येक व्यक्तींना पण श्रवण करायला जमेल. असे केल्यामुळे काय होतं की आपल्या घरातील सर्व दुःख संकटे दूर होतात आणि जीवनामध्ये सुख प्राप्त होते.
आणि त्याचप्रमाणे आजच्या दिवशी म्हणजेच की कोणत्याही एकादशीच्या दिवशी दान करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. आता दान करण्यासाठी मग काय काय दान करू शकता तुम्ही? एखाद्या गरजू व्यक्तींना धान्य दान करू शकता. म्हणजे तुम्ही घरातील खराब वगैरे धान्य जे तुम्हाला लागत नाही ह्या वस्तू दान न करता तुम्ही नवीन धान्य वगैरे घेऊन त्या गरजू व्यक्तींना दान करू शकता. हे दान म्हणजे कोणतीही वस्तू आपण दान केल्यामुळे आपल्या घरामध्ये कधीच कोणत्या गोष्टीची कमतरता भासत नाही, घरामध्ये भरभराट होती, म्हणून दान करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. त्यानंतरची गोष्ट म्हणजे तुम्ही कपडे वगैरे दान करू शकता. आता कपडे पण दान करत असताना खराब झालेले किंवा फाटलेले वगैरे ह्या गोष्टी तुम्ही वापरून खराब झालेत असे कपडे दान न करता नवीन तुम्हाला जेवढं कमी म्हणजे जरी जशी आपली परिस्थिती असेल तशा पद्धतीने पण तुम्ही कपडे पण दान करू शकता. जरी काहीच तुम्हाला शक्य होत नसेल तर तुम्ही केळी म्हणा, फळ म्हणा, ह्या पण गोष्टी तुम्ही दान करू शकता. आणि जर तुम्हाला ह्याही गोष्टी होत नसेल तर गूळ दान करू शकता आजच्या दिवशी. तसेच बेसनाचे लाडू तुम्ही दान करू शकता. केशर, खीर, पिवळी फळे, पिवळी मिठाई ह्या ज्या सगळ्या वस्तू आहेत तर ह्या इतर लोकांना दान करण्याबरोबरच भगवान विष्णूंना पण ह्या वस्तू अर्पण करू शकता. यामुळे घरामध्ये सुख शांती नांदते, घरामध्ये कोणत्या गोष्टीची कमतरता भासत नाही, वर्षभर धनधान्यांची भरभराट होते. आणि आजच्या दिवशी गायीची सेवा करण्याला पण जास्त महत्त्व दिले जाते. आता आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत ज्या वस्तू जाळायच्या आहेत तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता सकाळी आपण देवपूजा करून घेतो, मग संध्याकाळी ज्यावेळेस दिवाबत्तीची वेळ असते त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करत असताना घराचा जो मेन दरवाजा आहे तो उघडा ठेवूनच हा उपाय करायचा आहे. एक कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे किंवा मग तुम्ही जरी भांडं नसेल तुमच्याकडे तर तुम्ही एखादी प्लेट वगैरे घेऊ शकता. आणि भीमसेनी कापूर घ्यायचा आहे आपल्याला. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर पण घेऊ शकता, पण शक्यतो भीमसेनी कापूरच घ्यायचा आहे, कारण भीमसेनी कापरामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते आणि लवकर प्रभाव पडतो, म्हणून भीमसेनी कापूरच आपल्याला घ्यायचा आहे. आणि माता लक्ष्मीला पण भीमसेनी कापूर सगळ्यात जास्त प्रिय असतो. भीमसेनी कापराच्या पाच वड्या घ्यायच्या आहेत, फूल असलेले पाच लवंग घ्यायचे आहेत आणि पाच काळी मिरी घ्यायची आहेत. ह्या सगळ्या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. आणि त्या अगोदर देवघरामध्ये एक पंती घ्यायची आहे स्वच्छ आणि पंती प्रज्वलित करी करायची आहे आणि पंतीमध्ये फूल असलेलं एक लवंग टाकायचं आहे आणि एक काळी मिरी टाकायची आहे आणि दिव्याची पूजा करायची आहे. दिव्याची पूजा करून झाल्यानंतर दिव्याला फूल वगैरे अर्पण करायचं आहे आणि ग आपल्या घरातील ज्या पण काही इच्छा आहेत आपल्या मनातील त्या आपल्याला भगवान विष्णूंना सांगायच्या आहेत आणि प्रार्थना करायची आहे त्या इच्छा पूर्ण होण्यासाठी. आणि विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. आता जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम म्हणणं शक्य होत असेल तर तुम्ही मोबाईलवरती श्रवण करू शकता, घरातील इतर व्यक्तींना पण श्रवण करायला भेटेल. त्याचप्रमाणे मग तुम्हाला भगवान विष्णूंचा जो कोणता मंत्र वगैरे येत असेल तो म्हणू शकता किंवा तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हटला तरी पण चालेल. आणि नंतर काय करायचं आहे, जे भांडं आपण घेतलं आहे तर ते भांडं घ्यायचं आहे किंवा प्लेट वगैरे घेऊ शकता आणि मग त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ तांदूळ त्यामध्ये ठेवायचे आहेत. आणि आपण जे भीमसेनी कापराच्या पाच वड्या घेतल्या आहेत तर सगळ्यात अगोदर एक वडी ठेवायची आहे, कापूर पेटवायचा आहे आणि त्यामध्ये फुल असलेले एक लवंग टाकायची आहे आणि एक काळी मिरी टाकायची आहे. सगळ्यात अगोदर आपल्या घराचा जो मेन उंबरठा आहे ह्या वस्तू आपल्याला तिथे लावा म्हणजे तिथे जाळायचे आहेत. आपली घरातील नकारात्मकता दूर होण्यासाठी, घराच्या बाहेरची नकारात्मकता दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. घरामध्ये माता लक्ष्मी टिकून राहावी म्हणून हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि त्यानंतर तिथे जाळून ह्या वस्तू जाळून झाल्यानंतर तसंच ते भांडं आपल्याला घ्यायचं आहे. एक एक करून वस्तू ह्या सगळ्या आपल्याला जाळायच्या आहेत आणि घरामध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये, बेडरूममध्ये सगळीकडे ह्या वस्तू आपल्याला फिरवायच्या आहेत. यामुळे घरातील नकारात्मकता निघून जाते आणि घरामध्ये कायम माता लक्ष्मीची कृपा राहते आणि भगवान विष्णूंची आपल्यावरती कृपा राहते. घरातील मुलांची नजरबाधा दूर होते, इडापिडा दूर होते. एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्या व्यक्तीचा हळूहळू का होईना आजारपण बरं होतं. तर हा उपाय जो आहे तर हा उपाय महिलांनी करायचा आहे. महिलांना जर मासिक धर्म असेल तर त्यावेळेस करता येणार नाही, तर इतर घरातील व्यक्तीने केला तरीही चालेल. जर घरामध्ये सुतक वगैरे असेल तर घरातील कोणत्याही व्यक्तीला हा उपाय करता येणार नाही. तुम्ही पुढील महिन्यात जी एकादशी येईल त्यावेळेस तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय तुम्ही सलग पाच एकादशी केला तरीही चालेल, कारण की आपल्या घरातील जी पण काही नकारात्मकता आहे ती एका उपायामुळे लगेच निघून जात नाही. त्यामुळे हळूहळू मग घरामध्ये बदल होत असतात. म्हणून सलग तुम्ही पाच एकादशी हा उपाय आवर्जून करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आजच्या दिवशी तुळशी मातेची पण पूजा करायची आहे, कारण की तुळशी माता हे भगवान विष्णू जे आहेत तर ते त्यांना सगळ्यात जास्त म्हणजे तुळस प्रिय आहे. एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना तुळशीची पानं अर्पण करण्याबरोबरच तुळशीची पूजा करणे, तुळ तुळशीला तुपाचा दिवा प्रज्वलित करणे हे पण सगळ्यात जास्त शुभ मानले जाते. म्हणून मग तुळशी मातेची पूजा केल्यामुळे किंवा तुळशी मातेला दिवा प्रज्वलित केल्यामुळे माता लक्ष्मी घरामध्ये टिकून राहते, कारण तुळशी माता ही माता लक्ष्मीचं दुसरं रूप मानलं जातं. म्हणून मग आजच्या दिवशी तुळशी मातेला एक तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. असे केल्यामुळे काय होतं की घरातील नकारात्मकता दूर होते, घरामध्ये सु सुख समृद्धी नांदते, घरात कधी कोणत्या गोष्टीची कमतरता भासत नाही. आणि आपल्याला आजच्या दिवशी तुळशी मातेला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत किंवा तुम्ही एकवीस प्रदक्षिणा पण घालू शकता. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणत प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर आजच्या व्हिडिओतून एवढीच माहिती सांगायची होती. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.